अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी आज गडहिंग्लज पोलीस ठाण्यास भेट दिली. उपयोगातील चंदगड, नेसरी, आजरा व भुदरगड पोलीस ठाण्यालाही त्यांनी भेटी दिल्या. यावेळी गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, निरीक्षक अजय कुमार शिंदकर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व पोलीस
आजचे तरुण हे उद्याचे ज्येष्ठ नागरिक आहेत. ज्येष्ठ तत्वानंतर आयुष्य सुखासमाधानानं व्हायचं असेल तर आतापर्यंत आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या, तसेच निखळ आनंद मिळवायचा असेल तर नाती जपा, असे विचार ज्येष्ठ नागरिक चळवळीचे विनीचे कार्यकर्ते अखिल भारतीय संघटनेचे सदस्य रामकुमार सावंत गुरुजी यांनी केले. गडहिंग्लज उपविभागीय वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता संजय पवार यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांचे ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे स्वागत समारंभात सावंत गुरुजी बोलत होते. यावेळी ईश्वर देवार्डे, शंकर रणवरे, वामन बिलावर, रामकुमार सावंत, विष्णुपंत बाटे इत्यादी ज्येष्ठ मंडळी व वीज वितरण कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, कामगार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीप्रधान संस्कृतीत बैल हा शेतकऱ्यांचा जिवलग मित्रसखा मानला जातो. यांत्रिकरणाच्या युगात ट्रॅक्टर, मशिनरी यांचा वापर वाढला असला तरी आजही अनेक शेतकरी बैलावर नितांत श्रद्धा ठेवून त्यांच्या सेवेस तत्पर असतात. ही श्रद्धा दिसून येते कर्नाटकी बेंदूरमध्ये. कर्नाटकी बेंदूर सण ग्रामीण भागात व शहरात बैलाला स्नान घालून त्यांना रंगवून झूल घालून वाद्यांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक काढण्यात आल्या. त्याला पुरणपोळीचा नैवेद्यही देण्यात आला. बेंदूर सण हा सर्वत्र आनंद उत्सव पसरणारा सण असून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गडहिंग्लज तालुक्यातील लिंगनूर माळ गडहिंग्लज येथून सुनील तानाजी भोसले वय तीस वर्ष, मूळगाव करगुनी, तालुका आटपाडी हे दहा जून रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून घरातून बेपत्ता झाले आहेत, अशी फिर्याद तानाजी भोसले यांनी पोलिसात दिली. रंग गोरा, अंगाने सडपातळ, डोळे काळे, चेहरा गोल, उंच उंची पाच फूट पाच इंच, अंगात निळ्या रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, पायात निळ्या रंगाचे बूट. त्यांना मराठी व हिंदी, पंजाबी भाषा बोलता येतात. या वर्णाची व्यक्ती कोणास दिसल्यास पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील करत आहेत. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.